नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आत्ता बाहेर ना कडाक्याची थंडी पडली आणि थंडीमध्ये ना काहीतरी गरमागरम आणि तितकंच खमंग खावंसं वाटतं आणि म्हणूनच ना मी खास ही माझ्या मावशीची recipe तुमच्यासाठी दाखवते. तिने ना माझ्यासाठी एकदा थालीपीठ बनवले होते आणि ते मला प्रचंड आवडले होते आणि म्हणून मी ठरवलं तिच्याकडून ही recipe शिकायची आणि तुम्हा सर्वांसोबत शेअर करायची. recipe ना साधी सोपी, फक्त करण्याची पद्धत ना थोडीशी वेगळी आहे, त्यामुळे रेसिपीला खूप छान चव येते. चला तर मग रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा का मी मोठ्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये एक वाटी इतकं हे ज्वारीचं पीठ घेतलंय. त्याच वाटीनं आता आपण अर्धी वाटी किंवा पाऊण वाटी इतकं मी हे डाळीचं म्हणजे बेसनचं पीठ घातलं. पाव वाटी तांदळाचं पीठ घालूयात. तांदळाच्या पिठामुळे ना कुरकुरीतपणा येतो. पाव चमचा हळद, पाव चमचा हिंगपूड घातली, एक मोठा चमचा मी धणे पावडर घातली. त्यानंतर हिरवी मिरची, आलं, लसूण, त्यानंतर जिरं, एक चमचा धणे, हे सगळं घालून ना थोडंसं ओबडधोबड वाटून घेतलं आपण. फक्त ना थोडंसं धणे जास्त घातले होते. एक चमचा ओवा हातावरती थोडासा घसकटून घातला. ओव्याचा फ्लेवर खूप छान लागतो. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. आता हे जे सगळे जिन्नस आपण घातलेत ना हे सुरुवातीला मिक्स करून घ्यायचे. आपण जर हिरवं वाटण करून घेतलं नाही, ह्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तुम्ही त्याप्रमाणे तिखटाचं प्रमाण जसं की मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला मिरची आवडत नसेल किंवा मिरची खात नसाल तुम्ही त्याऐवजी मग मिरची स्किप करून लाल तिखटचा पण वापर नक्कीच करू शकता. आता हे सगळं बघा आपण छान असं मिक्स करून घ्यायचं. डाळीच्या पिठामुळे ना खमंगापणा येतो आणि ज्वारीचं पीठ असल्यामुळे ना ही recipe हेल्दी पण बनते. आता हे मिक्स केल्यानंतर मध्ये बघा मी अशा पद्धतीने एक आळी करून घेतली आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हिरवं वाटण वाटून घेतलं होतं त्यामध्ये थोडं पाणी घातलं, जेणेकरून ते वाटण पण अजिबात थोडंही वाया जाणार नाही. आता हे हळूहळू करून ह्याचा एक चांगलासा गोळा मळून घ्यायचा. हा गोळा मळतो ना तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायचं, ह्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ आहे. ह्याच्यामध्ये बरेच जण गरम पाणी वगैरे घालतात, पण गरम पाण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण आपण त्याच्यासोबत डाळीचं पीठ घातलंय त्यामुळे छान असं बाइंडिंग येतं. मी लागेल असं गार पाणी घालत ना ह्याचा पिठाचा गोळा मळते. गोळा मळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे गोळा फार घट्ट नसावा आणि अगदी मऊही नसावा, पण असा ना मध्यम ह्याचा असा गोळा असावा, जेणेकरून तो छान असा मऊ असेल ना तर recipe करायला पण सोपी जाते. आम्ही ना एकदा मावशीच्या घरी गेलो होतो आणि मावशीच्या घरी गेल्यानंतर मावशीने असे मस्तपैकी थंडीमध्ये गरमागरम असे कुरकुरीत अशी recipe करून दिली होती. मला स्वतःला पहिला पटलंच नाही ही recipe खाल्ल्यानंतर, म्हणून मी खास तुमच्यासाठी घेऊन आले. थोडा पिठाचा गोळा मळून झाला की इथं बघा मी एक चुडी इतकी मेथी घेतली होती आणि मेथी सगळी बारीक चिरून घ्यायची आणि ती घालायची. सुरुवातीला मेथी मी मुद्दाम घातली नव्हती. ही पिठं मिक्स करून घ्यायची, थोडं पाणी घालायचं आणि त्यानंतर मेथी ॲड करायची. यामुळं काय होतं, मेथीचा हिरवापणाही राहतो आणि मेथी जास्त पाणीही सोडत नाही, त्यामुळं परफेक्ट असं हे मस्तपैकी ही गोळा तयार होतो. आता इथं मी मेथी वापरले, तुम्ही मेथीच्या ऐवजी बारीक चिरून घेतलेला पालक किंवा मग भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पण तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आत्ता बाजारामध्ये भरपूर प्रमाणात मेथी येते आणि मग मेथीची भाजी खाऊन आपण कंटाळतो, तर ही recipe तुम्ही नक्कीच करू शकता. आता गोळा बघा चांगला असा मळून तयार झाला आहे आणि भरपूर मेथी वापरल्यामुळे ती काय होतं अगदी असा ह्या गोळा हिरवागार देखील दिसतोय.
गोळा बघा जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे, तर अगदी अशाच पद्धतीचा मी जो गोळा आहे तो मळून घेतला. आता आपण लगेचच recipe ला सुरुवात करू. तर इथं बघा मी अशा पद्धतीचा एक पोळपाट घेतलेला आहे. यावरती एक कॉटनचं कापड थोडंसं ओलसर करून अंथरून घेतलं. तुम्ही याच्याऐवजी ना कॉटनचा पांढरा रुमालही घेऊ शकता. पुन्हा थोडंसं कापड ओलं करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जो गोळा मळलाय ह्यातला एक गोळा मी काढून घेतला. हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि आपण हे थालीपीठ चांगलं असं पातळसर थापून घ्यायचं. मी थालीपीठ जेव्हा आधी करायचं तेव्हा माझं थोडं थालीपीठ जाड व्हायचं. तर काय करायचं, मी पाठीमागचा आपला जो हात असतो त्यांना ते थालीपीठ थोडंसं स्प्रेड करायचं. पण मावशीने सांगितलं की थोडंसं बोटानं जर आपण थालीपीठ प्रेस करू ना तर अगदी आपण कडेपर्यंत ते पातळसर असं करू शकतो. आणि ज्यावेळी आपल्याला पीठ चिकटलं असं वाटतंय त्यावेळी पुन्हा थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि पुन्हा हा जो थालीपीठ आहे ना हे चांगलं थापून घ्यायचं. माझी मावशी अगदी पातळ पेपरसारखे असं हे थालीपीठ बनवते, खूप मस्त लागतात, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत असतात. आता हे छान बघा थालीपीठ मी पसरवून घेते. छोटा गोळा घेतला पण मी थालीपीठ एकसारखं असं पातळसर पसरवून घेतलेलं आहे. आता ना आपण थंडी आहे, थोडंसं ह्याच्यावरती पांढरे तीळ घालूयात. पांढऱ्या तिळामध्ये भरपूर प्रमाणात उष्णता असते आणि हे खायलाही आणि दिसायलाही खूप छान दिसतात, म्हणून मी थोडे वरून पांढरे तीळ लावले. थालीपीठ बघा अगदी छानपैकी असं आपलं हे थापून तयार झालंय. किती छान आणि अगदी मस्त दिसतंय. हिरवीगार मेथी, त्यासोबत वरून असे पांढरे तीळ, आ हा हा लाजवाब ही recipe लागते. थालीपीठ बघा थापून तयार झाल्यानंतर गॅसवरती एक मी तवा ठेवला होता आणि गॅस ना बारीक करून घ्यायचा. आता ह्याच्यावरती आपण जे कापड घेतलं होतं अशा पद्धतीने आपण उरपाटा घालून ना थोडासा पाण्याचा हपकारा मारून घ्यायचा. आता बघा जेव्हा आपण हे कापड टाकतो त्यावेळी गॅस बारीक असणं गरजेचं आहे आणि अशा पद्धतीने ना बोटाने त्याला होल्स करायचे आणि त्यानंतर आता हे कापड आहे बघा अलगद अशा पद्धतीने उचलून घ्यायचं. हे थालीपीठ अगदी मस्तपैकी सुटतं. कापड ओलं असल्यामुळे ते अजिबात कापडाला चिकटत नाही. फक्त माझा थोडासा अंदाज चुकला आणि थालीपीठ एका तव्याच्या कडेला झालं. थोडंसं जर कापड बरोबर गोलाकार असेल किंवा चौकोनी असेल ना तर ते बरोबर मध्ये पडतं. आता बघा तेल सोडून घेतलं, गॅस मध्यम करून झाकण ठेवलं, तोपर्यंत दुसरं थालीपीठ थापून घेऊया. पुन्हा कापड थोडंसं ओलं करून घ्यायचं आणि त्यानंतर ना थोडासा गोळा घ्यायचा आणि ते पुन्हा छान असं बोटाने थापून घ्यायचं. तुम्हाला हे थालीपीठ थापलेले किंवा लाटलेले आवडतात, कोणतं थालीपीठ तुम्हाला जास्त खायला आवडतात ते पण मला नक्की सांगा. मला त्यांना असं थालीपीठ खायला खूप आवडतात. हे थालीपीठाची मजा काही वेगळीच असते. नेहमी ना मी स्ट्रीटवरती अशा पद्धतीचे थालीपीठ खायचे, पण जेव्हा मावशीकडून शिकले तेव्हा मी सारखी ही recipe घरीच बनवते. बऱ्याच जणांना भाजी भाकरी खाण्यापेक्षा ना पण ही recipe खूप मस्त वाटते. छान दह्यासोबत किंवा कोणत्याही खरड्यासोबत, चटणीसोबत ना अप्रतिम लागतात. तुम्हाला पण हे थालीपीठ किंवा अशाच पद्धतीच्या recipe आवडतात का हे पण मला कमेंट करून सांगा किंवा तुमच्या मावशीची कोणती recipe favourite आहे हे पण मला नक्की कळवा. आता बघा चार ते पाच मिनिटं झाली होती. जास्त वेळ थालीपीठ मी खमंग भाजते. खालून बघा मस्तपैकी असं ना थालीपीठ सुटतंय आणि त्याला छान अशी जाळी पण पडते, कारण आपण वरून ना बोटं उठवली होती. थोडंसं वरून पुन्हा तेल सोडलं आणि आता आपण हे पलटवून घेऊयात.
हे थालीपीठ आपण वरतून वाफून घेतो, त्यामुळे पलटायची गरज नाही आहे, पण तुम्ही हवं तर ना दोन मिनटं पलटून घेऊ शकता. खालून बघा रंग मस्त आलेला आहे आणि अगदी असा क्रिस्पीनेसपणा येतो. पातळ असं हे आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. गरमागरम हे लोणी, तूप, दही किंवा कोणत्याही खरड्यासोबत ना अप्रतिम लागतं. हे थालीपीठ ना काढून घेऊयात आणि दुसरं जे थालीपीठ आपण थापलं ते पण अशाच पद्धतीने तव्यावरती उपडं करून घेऊयात. फक्त बऱ्याच जणांना भीती असते की हे कापड तव्याला चिकटतं का, तर नाही. तुम्ही प्रत्येक वेळी हे जेव्हा कापड उपडं करणार असतो त्यावेळी गॅस अगदी बारीक ठेवायचा आणि अशा पद्धतीने वरून पाणी सोडायचं आणि मग छानपैकी असं बोटानं होल्स करून घ्यायचे. ते कापड अजिबात चिकटत नाही. ह्या सगळ्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा आणि मस्तपैकी या थंडीमध्ये असं गरमागरम थालीपीठ नक्की करून बघा. खूप खमंग, खुसखुशीत आणि पातळसर असं थालीपीठ होतात. तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता की थालीपीठ किती पातळ आणि किती छान बनलेलं आहे. याला ना मस्त कुरकुरीतपणा पण येतो. कोणतेही भाजणे तरी पण अप्रतिम होतात. तुम्हाला माझ्या आजची ही माझ्या मावशीची recipe आवडली असेल अशी मी खात्री व्यक्त करते. recipe आवडली असेल तर नक्की कमेंटमधून सांगा आणि ह्याचा ना छानपैकी फोटो काढून तुम्ही मला इंस्टाग्रामवर देखील पाठवू शकता. चला तर मग भेटू असे एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. स्वतःची काळजी घ्या आणि छान मस्तपैकी राहा, मस्त राहा, खात राहा. धन्यवाद.